नमस्कार, मी Doctor Krushna Rajendra Wadgaonkar, Divyanath clinic, Bharadi, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून बोलतोय.
नमस्कार.
आमच्याकडे आठ दिवसांपूर्वी लताबाई शिरसाट, राहणार वाघेरा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून पेशंट आले होते. त्यांच्या कमरेच्या मणक्यामध्ये तीन मणक्यांमध्ये त्यांची डिस्क बल्जिंग झालेली आहे, त्यामुळे त्यांना प्रचंड वेदना होत्या. ते आठ दिवसापूर्वी आले होते, त्यावेळेस त्यांचं रडपड वगैरे बऱ्याचशा गोष्टी होत्या, परंतु आम्ही आठ दिवसांमध्ये त्यांना बऱ्यापैकी त्यांना रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आणि आठ दिवसात ते बऱ्यापैकी रिकव्हर झाले. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार आई, नाव काय तुमचं?
नमस्कार. लताबाई शिरसाट, राहणार वाघेरा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
गाव? बरं, काय त्रास व्हायचा तुम्हाला?
आम्हाला आम्ही अं, संभाजीनगरले दाखवलं, तिथे एम आर आय केला.
बरं.
एम आर आयमध्ये दाखवलं की बा गादी खरकेला आहे, नसा गेला आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. ते होत नाही तर आम्ही बुलढाणा धावलं.
बरं.
बुलढाणा धावलं तरी ऑपरेशन सांगितलं. पुन्हा जळगावले धावलं, जळगावला धावलं तिथे बी ऑपरेशन सांगितलं. पण पिंपळगाव काळ्याचे दोन पेशंट इथे आले होते. पिंपळगाव काळ्याला आमची मुलगी दिला आहे.
बरं.
ते पेशंटले पाहिलं, आमच्या मुलीनं आम्हाला फोन केला की तुम्ही फक्त एक वेळा तरी जाऊन पहा. मग एक वेळा आलो आम्ही, तर मी अशी आली तिकून की जसं बा आम्ही ऑपरेशन म्हणून चाललो होतो, पण आम्ही इथं आलो तर गाडीतून माझ्याकडून सुद्धा दवाखान्यात येता येत नव्हतं. आली तशी बेंचवर झोपली झोपली. सरनं सगळ्या तपासण्या गिपासण्या केल्या, काही औषधी दिली. आम्हाला तीनच दिवसात फरक पडला.
बरं.
तीन दिवसात मी चालायला लागली. तर आता या शनिवारी आलो.
बरं.
नमस्कार.
अं, याच्या अगोदर ट्रीटमेंटच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास व्हायचा कमरेचा?
त्रास म्हणजे की मा टोंगळा दुखत होता, अ, मुंग्या येत होत्या पायाले.
बरं.
मेडिकलमधून गोळी आणायची, खायची, कामधंदा करायचा, पण ते एकदमच येऊन गेलं ते की कमरामध्ये लागे असं हे व्हायला लागलं की मला चालल्यासुद्धा जाय आणि बसल्यासुद्धा जाय.
बरं.
हो.
आता व्यवस्थित वाटतंय?
आता असं झालं की मी त्यावेळी आलती तर अशी बसलीच नव्हती.
हा, रडणं जास्त चालू.
हां.
बरोबर. काकांनी त्यांना आणलं होतं. काका सुद्धा सांगितले की त्यांची काय परिस्थिती होती आणि आता कसं वाटतं.
सर, आम्ही आलो त्यावेळेस तर तब्येत तब्येत त्यांची खराब होती, चालता येत नव्हतं.
हा.
झोपून आणलं आम्ही, गाडीमध्ये झोपून आणलं, हात धरून आणला आणि आता धरायला काम नाही पडलो या बाहेर.
बरं, त्यांचे त्यांचे चालायला लागले.
आता ते सोबत चालू झाल्या.
हा, पाठीमागच्या वेळेस धरूनही आणावं लागलं, उठावं पण तुमचं तुम्हालाच लागलं आणि रडणं वगैरे ते जास्त.
धरून आणलं, दोन माणसं धरून आणलं होतं. हो. रडे हो, आम्हाला रडू येते लगे. ते बैल तब्येत अशी आम्हाला कसं वाटे, अवघड वाटे. त्यावेळेस त्या खुर्ची कुठे बसले त्यावेळेस बसलेच नाही.
हो, एक एकच फक्त स्टिम्युलेशन थेरपी आपण त्यांच्यावरती केली होती.
बस तेच केलं. हो हो. आता तो दोन्ही पैकी केले, तिन्ही बी केले बस आता.
त्यांची थेरपी आपण त्यांना केली.
हो. आता आम्हाला तीन त्यात फरक पडला आणि अजून फरक पडणार म्हणून आम्ही आज आलो बा.
बरं, ठीक आहे.
हो.
आपल्याला त्यांचा मुलगा सुद्धा त्यांच्यासोबत आलेला आहे यावेळेस.
हा.
आपण त्यांच्या सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार भैया, नाव काय तुमचं?
नमस्कार सर. अमोल शिरसाट.
बरं, राहायला कुठं तुम्ही आता?
आम्ही संभाजीनगरला.
बरं, काय काय त्रास होता आईला पहिले?
आईला त्रास पहिला खूप होता. आईला मी दोन तीन ठिकाणी दाखवलं संभाजीनगरला. त्याच्यानंतर इथं बुलढाण्याला दाखवलं, त्याच्यानंतर जळगावला दाखवलं. तर लास्ट टाईम जळगावचे डॉक्टर सांगितलं की ऑपरेशनशिवाय दुसरा इलाज नाही या गोष्टीला.
बर
तर त्यासाठी मी जळगावहून अं, संभाजीनगरला ऑपरेशनसाठी घेऊन चाललो होतो.
बर
पण ताईचा कॉल आल्यामुळे लास्ट वेळेस इथं घेऊन जा म्हणे, शेवटची ट्रीटमेंट करा करा म्हणे, तुमच्यासाठी नका करू पण माझ्यासाठी करा म्हणे.
शेवटची ट्रीटमेंट करायची म्हणे. बर, माझ्यासाठी कर.
ते तुम्ही जा म्हणे, शेवटचं वाटलंच तर परत येऊ नका पण जा.
बर
आईसाठी मी दोन दिवस घरी होतो, रविवार आणि सोमवार, नाही सॉरी सोमवार आणि मंगळवार.
बरोबर. हो.
ता तब्येत म्हणजे दोन दिवस खूप रडणं पडणं चालू होतं.
हां
शेवटी आईचं माझा पण विचार चेंज झाला होता सोमवारी की आता नाही होत तर ऑपरेशनच करू करू आपण.
हां काही खरं वाटत नाही. बरोबर.
पण मंगळवारच्या दिवशी पण मी घरी थांबलो.
हां
पण घरी थांबल्यानंतर मंगळवारीच आम्हाला पूर्ण रिझल्ट आला आहे की बाथरूमला जायला यायला काहीच त्रास नाही झाला.
बरोबर.
त्या दिवसापासून आजपर्यंत काहीच त्रास नाही.
हां, व्यवस्थित वाटतंय.
आणि तुमचे पण खूप मनापासून आम्ही सर्वच धन्यवाद करतोय की तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केले.
फोन फोन उचलल्याबद्दल.
आम्ही कॉल केला तुम्हाला, तुम्ही एनी टाईम कॉल उचलला आणि ऑपरेशन आम्ही तुम्ही आमचं ऑपरेशन टाळलं आहे, नाहीतर आम्ही ऑपरेशनच करणार.
हो, निश्चित.
लास्ट स्टेज तीच होती आमची की ऑपरेशनच करायचं आहे. हो, ठीक आहे, धन्यवाद सर, तुमचं मनापासून आम्ही पूर्ण धन्यवाद करतो.
आमच्याकडे यासारखे असंख्य पेशंट असतात की ज्यांना मणक्याचे गॅप, सांधेवात, नचोका, शिर दबणे, मणक्याचे डिस्क बल्जिंग होणे, की ज्यांना ॲलोपॅथीतून ऑपरेशन शिवाय दुसरे उपचार नसतात, ते पेशंट आम्ही विना ऑपरेशन, विना स्टेरॉइड थेरपी, विना ड्रगलेस थेरपीद्वारे आम्ही त्यांना शुद्ध आयुर्वेदिक उपचार पद्धती आणि सुजोक ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर उपचार पद्धतीनुसार आम्ही त्यांना मदत करतो. असे असंख्य पेशंट आहेत की ज्यांना आमची माहिती नसेल त्यांना आमची माहिती यूट्यूबला डॉक्टर कृष्णा वडगावकर ऑफिशियल या चॅनलला मिळेल किंवा माझं स्क्रीनवर नंबर मिळेल. असे कोणी पेशंट असतील तर माझ्याशी नक्कीच संपर्क करा. संपर्कही तुम्हाला मोबाईलवरती मिळेल, स्क्रीनला दिसेल. धन्यवाद.